श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तू पाहिलेले स्वप्न तुला असे वाटत असेल की ते माझ्याकडून कोणी हिरावून घेत आहे, तर बाळा ते चुकीचे आहे. तुझ्या मनात ज्या काही जिज्ञासा आहेत आणि ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुलाच मिळणार आहे. तुझं नाव मी खूप काही मोठ्या प्रमाणात करणार आहे. देव तुला उंचावणार आहे. बाळा, तू शक्तिमान आणि भक्तीने परिपूर्ण आहेस. आता तुला कुठल्याही अशा लोकांच्या मागे धावण्याची गरज नाही जे तुला निरंतर खाली पाहतात किंवा तुझ्या अवतीभोवती असतानाही, तुझे असतानाही तुला खाली लेखतात. बाळा, मी तुझा हात धरला आहे. तू पहिल्यापेक्षा आता जबाबदारीने वागत आहेस. तुझ्यावर जी काही जबाबदारी आहे ती पूर्ण करण्याचा अधिक प्रयत्न कर, कारण ते मी यशाने भरणार आहे. तू त्या लोकांशी संवाद साध जिथे तुला आता तुझ्यासाठी काहीतरी कार्य करायचे आहे. देव म्हणतात, सर्व विश्व तुला मदत करत आहे. जे तू मागत आहेस तेच तुला मिळणार आहे. तुझा विश्वास ठाम ठेव आणि निश्चिंत राहा. अदृश्य शक्ती तुला सहाय्य करतील, कारण त्या देवांच्याकडून लहरीच्या रूपात तुझ्यापर्यंत येत आहेत. तू तुझे मन सकारात्मक ठेव, पवित्र ठेव. पवित्र विचारांनी, सकारात्मक कार्याने स्वतःला भरून घे, तुझ्या मनाला भरून घे, कारण ते सकारात्मक विचार तुझ्यासाठी खूप काही देणारे ठरतील. बाळा, तुझ्या अपेक्षा लवकरच पूर्ण होणार आहेत. मोठा आशीर्वाद येत आहे. या चोवीस तासात तुम्ही अगदी आनंदाने भरल्या जाल, कारण देव तुमची मदत करतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आनंद प्रदान करतो आणि तुमच्या इच्छाशक्तीला प्रबल करतो. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून होय देवा आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. जेव्हा जेव्हा तुला एकटे वाटत असेल तेव्हा तेव्हा परमेश्वराचे ध्यान चिंतन कर. तुला कधीही एकटे वाटणार नाही. परमेश्वर तुला साथ देतो. परमेश्वर तुझ्या इच्छा पूर्ण करतो. जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे मानता तेव्हा मला त्रास होतो आणि मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आलो आहे की मी सदैव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची योग्य वेळ आली आहे. स्वतःला एकटे मानू नका. तुमचा देव, तुमचा भगवंत तुम्हाला सदैव साथ देतो आणि तुमच्या सोबत आहे, याची जाणीव तुम्हाला माझ्या अभयवचनावर होऊ शकते.
देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्ही एकटे वाटू शकता तेव्हा देवाचे स्मरण तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यावर तुम्हाला कधीही एकटे वाटणार नाही. मी तुम्हाला साथ देतो, मी तुम्हाला आनंद प्रदान करतो. तुमच्या मनातील वेदना, दुःख, ताणतणाव संपवण्यासाठी, तुमच्या आयुष्यातील संघर्ष कायमचे संपवण्यासाठी आज मी तुमच्यापर्यंत माऊली रूपात आलो आहे. जर तुमचा विश्वास माऊलीवर आहे तर आत्ताच होय देवा, माझा तुझ्यावर विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नकोस. बाळा, मला तुझी पर्वा आहे, मला तुझ्यासाठी कार्य करायचे आहे. तू ज्या गोष्टी शोधत आहेस तेच मिळण्याचे एकमेव स्थान म्हणजे देवाचे आशीर्वाद होय. चिंता करू नकोस, कारण तुझ्या त्या दुखावलेल्या मनाला मला आधार द्यायचा आहे, तुझ्यासाठी कार्य करायचे आहे. आज जरी तुला एकटे वाटत असेल, कधीकधी मनात भीती निर्माण होत असेल, पण घाबरू नकोस. मी सदैव तुझ्या जवळपास आहे आणि तुझ्यासाठी कार्य करत आहे. कधीकधी तुला वाटेल की खूप काही उशीर झाला आहे, पण तीच योग्य वेळ असेल ज्यावेळेस मी तुला दुखावणार नाही. मी तुला आनंदाने भरेल आणि तुझ्या प्रगतीसाठी तुला पुढे करेल. जर तू ती प्रगती इच्छित असशील तर आत्ताच होय म्हणून ती प्रगती मला स्वीकार आहे असे टाईप कर. बाळा, मी तुला कधीही त्या संघर्षात एकटा पडू देणार नाही, तर त्यातून बाहेर पडण्याचे मार्गही मीच दाखवणार आहे. बाळा, कधी तुला काही गोष्टींचा विसर झाला असेल तर मी ती तुला आठवण करून देईन. जसे तू काय सुख पाहिले आहे, कोणता आनंद पाहिला आहे यावर विश्वास ठेव, कारण ते तुझेच आहे आणि तुलाच मिळाले आहे. कित्येकदा तुम्ही चांगले कर्म करून विसरूनसुद्धा जाता. देवाला प्रार्थना करून जे मागता तेही मिळण्या अगोदर विसरून जाता, पण देव मात्र तुमची प्रार्थना विसरत नाही. तुमच्यासाठी आशीर्वादाने भरलेले चमत्कारिक आशीर्वाद पाठवतो आणि तुमच्या आशीर्वादांना अधिक प्रमाणात तुम्हाला प्रदान करतो. जर तुम्ही एकांतात हा संदेश ऐकत असाल तर तुमच्या मनातील वेदना, दुःख, भय, काळजी नाहीसी करण्यात मी तुम्हाला मदत करायला आलो आहे.
स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जात आहे तिथल्या ऐकणाऱ्या मनातल्या वेदना, दुःख आणि ताणतणाव, संघर्ष कमी करणारा हा संदेश असेल. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा परमेश्वराची कृपा तुमच्यावर होऊन तुमच्या मनातील वेदना, दुःख सर्व काही संपवण्याच्या स्थितीत नेण्यात येत आहे. तुम्हाला अगदी या गोष्टींवर विश्वास ठेवावा लागेल, कारण देव तुम्हाला मदत करतात, देव तुम्हाला उंचावतात, देव तुम्हाला आनंदाने भरतात आणि देव तुमच्या प्रतीक्षेचे उत्तर तुम्हाला या संदेशातून प्रदान करतात की आता लवकरच तुमची केलेली प्रतीक्षा संपवण्यात येणार आहे. तुमच्यासाठी असे नवीन द्वार उघडल्या जाणार आहे जिथून तुमच्यासाठी आनंदी आनंद येत आहे. तुम्ही प्रखरतेने ते प्राप्त कराल. जे तुमच्यापणे स्पष्टपणे येत आहे त्याचा स्वीकार करा, आनंदी व्हा, कारण देव देवाची ऊर्जा तुम्हाला प्राप्त होत आहे. कधीही स्वतःला एकटे मानू नका. देव सदैव तुम्हाला साथ देतो, तुम्हाला मार्गदर्शन करतो आणि त्या मार्गावर पुढे जाण्यासाठी तुम्हाला आशीर्वादाने भरतो. जर तुमच्याही इच्छा आहेत की देवावर विश्वास ठेवावा, देवाच्या आज्ञेत वागावे, देवाचे नामस्मरण करावे, तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. देव तुम्हाला कधीकधी अशा नवीन मार्गावर नेतात जिथे तुमच्यासाठी प्रगती आहे, उत्साह आहे, आनंद आहे. कारण याआधी तुम्ही त्या मार्गावर चालला नाहीत म्हणून खूप काही गोष्टींपासून तुम्ही वंचित होता, पण आता मात्र तुम्हाला ते सर्व दिल्या जाईल आणि तुम्ही त्यापासून वंचित राहणार नाही, तर ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होणार आहेत. देवाच्या नामाने श्री स्वामी समर्थ जयघोष करा. श्री स्वामी समर्थ लिहिल्याने तुमच्या मनातील वेदना, ताणतणाव निघून जातील. जर तुम्ही जितके वेळा होऊ शकेल तितके वेळा श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये लिहा आणि लिहित असताना आपल्या मनातील इच्छा प्रगट करा आणि पुढील काही काळातच तुमची जी इच्छा पूर्ण झाल्यास इथेच येऊन परत श्री स्वामी समर्थ इच्छा पूर्ण झाली आहे, आशीर्वाद मिळाला आहे असे टाईप करायला विसरू नका. कारण स्वामी माऊलींचे सर्वत्र लक्ष आहे. जिथे जिथे भक्त त्यांचे नामस्मरण करतात, त्यांच्या नामाचा नामघोष करतात किंवा श्री स्वामी समर्थ लिहितात, तिथे तिथे देवांची कृपा प्राप्त होऊ लागते. अडचणीतून तुम्हाला मार्ग दिला जातो आणि तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद येऊ लागतात, चमत्कार घडू लागतात. तुमचाही स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर आत्ताच होय, माझा दैवी शक्तीवर विश्वास आहे, स्वामी शक्तीवर विश्वास आहे आणि तो अटूट आहे असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखाने, आनंदाने, समाधानाने आणि खूप काही इच्छेने परिपूर्ण करोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.